पोलिसांनी रिव्हॉल्व्हरने माझ्या डोक्यात गोळ्या झाडाव्यात, माझा जीव गेल्यावर मुख्यमंत्री शिंदे कारवाई करणार आहेत का? अमोल मिटकरींचा संतप्त सवाल. राज ठाकरेंच्या मनसे पक्षाच्या खुनशी लोकांना अकोला पोलीस पाठीशी घालत आहेत. अकोला पोलीस दलातील अधिकारी मनसेच्या कर्णबाळा दुनबाळे यांची हॉटेलमध्ये गळाभेट घेतात, त्यांच्यावर कोणतीही कारवाई केली जात नाही. यावरून मनसेचे गुंड कोणाच्या जीवावर उडत आहेत हे दिसून येते. माझ्यावर मनसेच्या गुंडांनी हल्ला केल्यानंतर उपमुख्यमंत्री ajitpawar आणि devendrafadnavis यांनी माझी फोनवरून विचारपूस केली. एवढेच नव्हे तर विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनीही मला फोन केला होता. मात्र मुख्यमंत्री eknathshinde यांना मला फोन करावासा वाटला नाही. माझा जीव गेल्यानंतर ते शांत होणार आहेत का, असा सवाल अमोल मिटकरी यांनी उपस्थित केला. ते गुरुवारी अकोल्यात प्रसारमाध्यमांशी बोलत होते. त्यावेळी त्यांनी मनसेचे स्थानिक पदाधिकारी कर्णबाळा दुनबाळे आणि अकोला पोलिसांवर टीकेची तोफ डागली. राज ठाकरेंच्या पक्षासारखे खुनशी लोक महाराष्ट्रात सत्तेवर बसवले तर काही खरं नाही. कर्णबाळा दुनबाळे हा पोलिसांचा लाडका भाऊ आहे का? त्याच्या विरोधात ठोस कारवाई का होत नाही? तोपर्यंत मी पोलीस अधीक्षक कार्यालयाबाहेरून उठणार नाही. पोलिसांनी त्यांच्या रिव्हॉल्व्हरमधून माझ्या डोक्यात 6च्या 6 गोळ्या घालाव्यात. गुंडांकडून मरण्यापेक्षा पोलिसांच्या हातून मेलेलं केव्हाही चांगलंच आहे, असंही अमोल मिटकरी यांनी म्हटलेलं आहे.
इथं काय केलं अकोला पोलिसांनी, खलरक्षण आहे आणि सदनिग्रहण आहे. म्हणजे जे हरामखोर आहेत त्यांना तुम्ही रक्षण देताय आणि जो प्रामाणिकपणे एका संविधानिक पद्धतीनं त्या आंदोलनाला सामोरं गेला, माझ्या कुठल्याही कार्यकर्त्यांनी अकोला जिल्हा, फक्त एक सांगतो, अकोला जिल्ह्यातली कायदा सुव्यवस्था बिघडू नये याकरता मला स्वतः सिव्हिल लाईन पोलीस स्टेशनचे PI Ajit Jadhav भेटायला आल्यानंतर मी त्यांना शब्द दिला होता की आम्ही कालचा मोर्चा रद्द करू, कारण एका मुलाचा अंत्यसंस्कार आहे. मी आमच्या जिल्हाध्यक्ष कृष्णराव अंधारे यांना सांगितलं आणि विनंती केली की तो कालचा मोर्चा रद्द करा. एका शब्दात राष्ट्रवादीने तो रद्द केला. एवढी नैतिकता आमची. का पोलिसांवर आमचा विश्वास होता. काय झालं आज सकाळपासून तो कोण टप्परशाप तिकडचा पकडला काय गालट, त्यानं कुंडी मारली. हा त्याचा बाप कुठं लपलाय, तो साबळ्या सुटलाय, तो जाहीर बोलतोय, चिथावणी देतोय. सुटल्यानंतर एखादा आरोपी त्याला बेल भेटल्यानंतर तो अकोल्यातल्या अकोल्यात राहून मला धमक्या देतोय. ही काय पद्धत आहे? हे नाही खपून घेणार. बाकीचे आमदार खपून घेतील पण अमोल मिटकरी नाही खपून घेणार.
अजूनही कर्णबाळा माध्यमांशी बोलतो नाही,
माजलाय तो, माजलाय आणि त्याला माजायला प्रवृत्त अकोला पोलिसांनीच केलं.
आणि खालच्या पातळीमध्ये टीका करतो.
यांनी जर त्याच्या त्याच दिवशी मुसके आवडले असते ना, हिंमत नसती झाली कोणाची. पण अकोला जिल्ह्यात शांतता राहू नये हे अकोल्याच्याच लोकांना का वाटतं? पण मी सांगतो तुम्हाला पत्रकार भावांनो, जे चित्र चाललंय हे बरोबर नाही. कोणाचा जीव घेऊन जर त्याला जीव घ्यायला पोलीस सपोर्ट करत असतील तर माझा पोलिसांवर नाही पण संविधानावर विश्वास करा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान दिलं, त्यावर माझा विश्वास आहे. जर जास्त संस्कृतीच्या बाहेर बोललो तर पक्षातून हकालपट्टी होईल माझी.
पक्षाची ही विचारधारा नाही. अमोल मिटकरी वायात बोलला, हकालपट्टी. राजकारण माझं राजकारणाच्या भरोश्यावर नाहीच ना मी. माझा फुलेशाहू आंबेडकर शिवाजी महाराजांचा विचार महाराष्ट्रात जिवंत आहे. हकालपट्टी होईल, हे गोळ्या मारतील, हे गोळ्या मारणार आहेत मला आज. अकोला पोलीस त्यांच्या रिव्हॉल्व्हरच्या 6 गोळ्या अलर्टवर ठेवलेल्या आहेत. माझ्या मृत्यू जर झाला तर त्याला कर्णबाळा दोषी जितका असेल त्यापेक्षा जास्त अकोला पोलीस दोषी असेल, हे तुमच्या प्रसार माध्यमांसमोर मी सांगतो.
तो हॉटेलला येणार आहे, वेळ आहे अजून.
जर त्याला आवरत नाही तुम्ही, साला उघडा प्रेस घेतोय, कोणाच्या भरोश्यावर हिंमत करतोय हरामखोर, त्याला आवरा, त्याला आणा मुसके आवडून आणि मग बोलवा मला चर्चेला.
जातो 20 एक मिनटं, 20 एक मिनटात येणार. हॉटेल बाजूलाच आहे.
मी उठतच नाही आज, काही उद्या तुम्ही आणा दिवसभर, तुम्ही इथंच थांबा, जाऊ नका.
ठीक आहे.
तुला भूक लागली असेल जा.
आणि पोलीस त्याच्या केसाला धक्का लावत नाहीत. महाराष्ट्राच्या सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांना सांगतो की तुमचे आणि
ही चांगले पारिवारिक संबंध असतील तर कृपा करून महाराष्ट्र विधिमंडळाच्या एका सदस्याच्या संदर्भात त्याच्या पक्षाचा एक आरोपी अशा प्रकारची प्रेस घेऊन जर आम्हाला चिथावणी देत असेल तर तुम्ही महाराष्ट्राचे पालक आहात, गार्डियन आहात, तुम्ही हे कसं सहन करू शकता? शिंदे साहेब, माझा तुम्हाला प्रश्न आहे की माझा जीव गेल्यानंतर शांत होणार आहात का तुम्ही? आणि हा याच्या बापजादे आले खाली स्वर्गातून, याच्या 7 पिढ्या जरी आल्या या दुर्बाळ्याच्या, अमोल मिटकरीच्या केसालाही तो धक्का लावू शकत नाही, कारण त्याच्यासोबत फक्त मनसेचे गुंडे आहेत. अमोल मिटकरी के साथ महाराष्ट्रातली आंबेडकरी जनता आहे, हे त्यांना विसरू नये. तू कुठेही खेळ, निळ्या झेंड्याला खेटशील तर तुझी हाडही मोजल्या जाणार.
पारिवारिक संबंध तुमच्यावरच्या कारवाई तुमच्या संदर्भात तुम्हाला न्याय देण्याच्या आड येते असं तुम्ही आता बोलला, तर तुमचा थेट आरोप आहे का असा की पारिवारिक संबंध मुख्यमंत्र्याचे?
काय म्हणलं पाहिजे मग? महाराष्ट्र विधिमंडळाचा मी सदस्य आहे, महाराष्ट्र विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहाचे मुख्यमंत्री सभासद आहे.
अमोल भाऊ.
कॅमेऱ्यात बोलत बोलत मला समजते कुठं बोल पाहायचं. महाराष्ट्राच्या दोन्ही सभागृहाचे सन्मान्य मुख्यमंत्री सदस्य आहेत. एका आमदारावर हल्ला झाला, मला अपेक्षा अशी आहे मला की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी जर विचारपूस केली असती की अमोल ठीक आहेस ना, जशी अजितदादांनी केली, जशी devendrafadnavis साहेबांनी केली, त्यांनी पण करायला पाहिजे होती. अंबादास दानवे, आता ते तर वैचारिक, आता शेवटी राजकीय आमचे वेगळे पक्ष आहेत. स्वतः विरोधी पक्षनेते अंबादास दानवेंनी माझी चौकशी केली की काही लागलं आहे का, घरात सगळे सुरक्षित आहेत का, अशा प्रकारे सगळेजण विचारतात. आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जर आमदाराच्या बाबत विचारत नाहीत म्हणजे हा गुंडा कोणाच्या जीवावर उडतोय तिथं ते तरी सांग.